फिटले पितरांचे ऋण, फिटले पितरांचे ऋण, फिटले पितरांचे ऋण, माझे झाले दयावर्जन, माझे झाले दयावर्जन, माझे झाले दयावर्जन, माझे झाले
माझे झाले गयावर जन, फिटले पितराचे ऋण. पितराचे ऋण कसे फिटतात लक्षात ठेवा. हो, ज्यावेळेस आत्मदेव नावाचे ब्राह्मण होते आणि ब्राह्मण असताना त्यांना पुत्र प्राप्ती नव्हती, संतती नव्हती. आणि असल्या महात्म्याकडे आले, दर्शन घेतले, म्हणले महाराज मला पुत्र प्राप्ती. पण संत महात्म्याने अंतर्ज्ञानाने पाहिलं, अरे काय करत आहे म्हणजे पुत्र प्राप्ती करून जगात पहा म्हणजे आई बापाला मारतात पोरं, कशाला पुत्र पाहिजे, भगवंताची सेवा कर. नाही ते म्हणले मला पुत्र प्राप्ती पाहिजे. ठीक आहे म्हणले, तुला पुत्र प्राप्ती पाहिजे म्हणले, पुत्र झाला आणि जर मेला की दुःख कुणाचं, तुला दुःख ना, कशाला पुत्राची अपेक्षा करतो? नाही नाही म्हणजे शास्त्र असं सांगतं म्हणले, कारण का पत्नीच्या ऋणातून जर मुक्त व्हायचं असेल तर ती पुत्र प्राप्ती झाल्याशिवाय मुक्त होता येत नाही. ठीक आहे म्हणजे ही फळ घे आणि तू खा आणि तुला पुत्र प्राप्त. अहो इतकं पाया पण पडलं ना कुंभार महाराज, पळतच निघालं घरला. बायकोला म्हणला इकडे इकडे इकडे, मला फळ खा तुला पुत्र प्राप्ती होते. बायको म्हणले सत्यनारायण करायचं, लग्न लावायचे दिलं सोडून म्हणले कुठं येऊन महाराजाला लागतो वारकऱ्याच्या आणि फळ आणतो खा म्हणतो तुला पुत्र प्राप्ती होते, असं कुठं असते का? म्हणले ठीक आहे, तू काय कर म्हणले, तुम्ही काय करा, बरेच दिवस घरी नव्हता, गंगेला स्नान करून या, मी पूजा मांडते आणि काय करा मी फळ खाऊन घेतो. म्हणजे ठीक आहे. मी गेलो पळत महाराज, स्नान केलं, पूजा ते गेली होती तयार, पूजेला बसलं महाराज, बायको पूजेला बघितली बसलेलं, गेले आणि ती फळ घेतलं आणि गायला चालू केलं.
आणि म्हणजे फळ खाल्लं आणि तिची एक मैत्रीण होती, तिची काय होत होतं मला सांगू का, 6 महिन्याला पाळणा हलायचा. काय करायचा? 6 महिन्याला पाळणा हलायचा. बाबळीचा मोडला की आंब्याचा, आंब्याचा मोडला की लिंबाचा. राशन कार्डाचं पान लावलं बेजार झाली महाराज. आणि ती तिच्या पशी गेली, म्हणली ही सोन्याची अंगठी घे, जर तुला याच्या पुढे पुत्र प्राप्त झाला तर मला दे. कशाला म्हणले, ह्याची घाण करण्याचा त्याची घाण करते म्हणले. अगं फुकट नाही. आणि तिला गेले महाराज दिवस दिवस गेल्यानंतर हिनं काय केलं, चिंध्या बांधल्या. हो, काय केल्या? चिंध्या बांधल्या पोटाला. चिंध्या बांधोनी वाढविले पोट, चिंध्या बांधोनी वाढविले पोट. आणि पोटाला चिंध्या बांधल्या महाराज. आणि बांधल्यानंतर नाथबाबा वर्णन करतात, काय नपुसक पद्मिनीचे सोळे,
काय नपुसक पद्मिनीचे सोळे,
काय नपुसक पद्मिनीचे सोळे,
काय नपुसक पद्मिनीचे सोळे,
वांझची ढवाळे होते. काय नपुसक पद्मिनीचे सोळे, वांदीची ढवाळे तैसे होते. वा, कारण का वांज बाईला पुत्र होईल का किंवा ढवळ लागेल का? का नाथबाबा म्हणतात, माझं प्रमाण नाही, ती नाथबाबांचं आहे. हो. आणि त्या टायमाला महाराज त्यांना काय झालं, त्या गाय पुत्र झाला. कुणाला? मैत्रीला. चिंध्या काढून टाकल्या आणि ती पुत्र आणला महाराज. आणि आणल्यानंतर त्या गाईलाही पुत्र झाला.
आणि आत्मदेवाच्या नावाचे ब्राह्मण होते. काय म्हणले, ह्याचं माझं नाव आत्मदेव आणि त्यांचं नाव परात्मादेव. मग बायको म्हणले 9 महिने 9 दिवस मी वागिवलंय, तुमच्या नावाला चिटकून नाव ठेवायचं नाही, माझ्या नावाला नाव चिटकून ठेवायचं. आणि तिचं नाव होतं महाराज धुंदुकी, धुंदुकी. आणि ह्याचं नाव धुंदुकार नाव ठेवलं महाराज. आणि त्या गाईला मुलगा झाला, त्याचं नाव गोकर्ण ठेवलं. आणि काना गाईसारखे होते म्हणून गोकर्ण नाव ठेवलं महाराज. आणि दोन मुलं वाढत असताना हो गोकर्ण पारण्यानी धुंदुकार महाखळ लोक निघाले कार्ट रस्त्याने चाललं ना, कुणाच्या कानफडात मारायचं, कुणाच्या गंजीत पेटवून द्यायचं. आणि गुरुच्या आश्रमामध्ये ठेवले महाराज. गुरु परमात्मा परशु ज्याचा दृढ हा विश्वास, देवतयाचा अंकिला. कारण गुरुपाशी 11 वर्षाच्या करारावर ठेवलं आणि सद्गुरूने 5व्याच वर्षी माघारी आणले दोन्ही पोरं. ही तुमचे पोरं घ्या म्हणले का, म्हणले तुमचे पोरं मला नको म्हणले आता. म्हणले काय झालं, कारण का गोकर्ण इतका ज्ञानी आहे म्हणले. कारण का त्याचं म्हणलं मला शिकवायची ती माझा अभ्यास होता, मला वशिल्यावर मी काय झालोय म्हणला बीएड झालोय. कारण का म्हणले मला काय शिकवायची ताकद नाही, जाऊ द्या म्हणले गोकर्ण. परंतु म्हणले ह्याला ठेवा ना म्हणले, कुणाला म्हणले ही कार्ड तर लय आगाऊ म्हणले, वर्गात नीट बसत नाही. आणि म्हणले मी त्याला प्रश्न विचारलो ना, उठून उभारून असं बघतोय म्हणला, दिवशी उचलून आपटून मारा. म्हणले ठीक आहे म्हणले, त्याला खाली काय करा म्हणले, मुलगा ही राहू द्या, गोकर्णला घेऊन जा. अहो मोहित का म्हणले गोकर्ण ज्ञानी आहे, त्यांनी 11 वर्षाचा अभ्यास 5 वर्षामध्ये परिपूर्ण केला. अहो म्हणले मग गोकर्ण तर म्हणले न्या अजून, नाही नको म्हणले, मी वर्गात शिकवालो ना म्हणला, मी वशेल्याचा बीएड झाला माणूस. म्हणले वर्गात फळ्यावर चुकलं, गुरुजी चुकलं बरं का, माझी आबरू घालतो हो, माझी आबरू घालतो. आणि ह्या जे लक्षात ठेवा म्हणले पोरं ठेवून घेतली आणि वडिलाला मारलं, लक्षात ठेवा. हो तुका म्हणे आम्ही फसलो,
म्हणे आम्ही फसलो,
तुका म्हणे आम्ही फसलो,
तुका म्हणे आम्ही फसलो, संसार उगीच गुंतलो, या संसार उगीच गुंतलो, होगे तरुण तलो या या संसारे होगे तरुण.
आत्मदेव म्हणले मला सद्गुरूने सांगितलं तर बाबा या संसारात पडू नकोस, पण मी ऐकेल नाही म्हणले आणि बापाला मारलं. कोण मारलं? कोण मारलं? धुंदुकारांनी मारलं. वडिलांचा. आणि गोकर्ण सांगितलं बाबा राहिलेलं आयुष्य आहे, तुम्ही अरण्यामध्ये जावा, तिथं अरण्यात काढा. आणि स्वतः गोकर्ण महाराज काशीमध्ये गेले आणि तिथे विद्याभ्यास सुरुवात केला. शेती इकून टाकली, घर इकून टाकलं, आई वडिलां आईच्या अंगावर दागिने इकून टाकले आणि आईला म्हणला पैसे दे. कोणाच्या मागे लागला? वेश्याच्या मागे लागला. ही वेश्या नाही बरं का, शास्त्रामध्ये वेगळे वेश सांगितले त्या. सोती श्रोती इच्छा कामिनी ही वेश्या आहे बरं का शास्त्रामध्ये. ही मागेच्या मागे लागला आणि आईच्या मागे काठी माग घेऊन लागल्यानंतर आई एका हिरीत पडली, आई खलास झाली. आणि गोकर्ण आले महाराज. आणि गोकर्ण आल्यानंतर कारण जन्मभूमीमध्ये आले आणि झोपल्यानंतर वाघ सिंह यांचे आवाज ऐकू आले आणि उठून बसल्यानंतर नाही त्या आकृत्या चित्र दिसू लागल्या पुढे. कोण आपण? म्हणले मी कोण आहे? धुंधुकार आहे. दादा मी यशाच्या नादी लागलो, आई वडिलांना छळ केला, म्हणून मी पिशीच्या योनीमध्ये आलो, पिशीच्या योनीमध्ये आलो. मला दादा ह्याच्यातून सोडव, दादा ह्याच्यातून सोडव. त्या टायमाला सांगितलं, गावामध्ये आले आणि सगळे गावकरी गोळा केले. म्हणले माझ्या भावाचा उद्धार कसा होईल? सगळ्यांनी खाली माना घातल्या. ए सूर्यनारायणा, माझ्या भावाचा उद्धार कसा होईल? त्या टायमाला सूर्यनारायणने सांगितलं, गोकर्ण तुझ्या भावाचा उद्धार जर करायचा असेल तर तुला सप्ताह गावामध्ये ठेव, तिथं भागवत चालू ठेव आणि असल्या महात्मे.